श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, दीपपूजेमध्ये मग्न असाल. म्हणूनच आज तुमच्यासाठी घेऊन आले दीप अमावस्या स्पेशल साजूक तुपातले खमंग बेसन लाडू. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करू. बेसनाचे लाडू करण्यासाठी लागणारे साहित्य: दोन वाटी सम्राट बेसन घेतलेलं आहे, एक वाटी पिठी साखर घेतलेलं आहे, पाऊण वाटी साजूक तूप घेतलेलं आहे गोवर्धन, आणि ड्रायफ्रूट ड्रायफ्रूटमध्ये मी इथे बदाम घेतलेले आहेत, ज्याला जसे आवडतील तसे घ्यायचे. वेलची जायफळची पूड घेतलेली आहे मी इथे. आता तुम्हाला माप म्हणजे दोन वाटी असेल बेसनाचं पीठ, एक वाटी पिठी साखर, पाऊण वाटी तूप, साजूक तूप. आता तुम्ही जर अर्धा किलो पाचशे ग्रॅम बेसन घेतलं तर त्याला दोनशे पन्नास ग्रॅम तूप घ्यायचं, साजूक तूप, आणि त्याच्या अर्ध पीठ, पिठाच्या अर्ध आपण पिठी साखर घ्यायची. चला आता आपण गॅस पेटवून घेऊ. तूप आहे ते घालून घेऊ. तूप आहे, तूप असं वितळलं ना आपण त्याच्यात बेसन घालू. आता याला मीडियम आचवरती मीडियम आचवर आपल्याला करायचं आहे. एकदम जास्ती एकदम फास्टमध्ये करायचं नाही आहे. आता हळूहळू ते भाजेल चांगलं, ते बेसन चांगलं भाजत येईल. चांगलं भाजायचं बेसनला, कच्चं नाही ठेवायचं. भाजता भाजता पूर्ण झालं ना ते व्यवस्थित का मस्त त्याचा खमंग वास यायला लागतो. त्याच्यानं त्याच्यातूनच आपल्याला कळतं की आपलं बेसन चांगलं भाजलेलं आहे मस्तपैकी. आणि त्याला कलर पण खूप छान येतो, खरपूस कलर येतो आणि वास अख्ख्या घरभर पसरतो. म्हणजे समजायचं का आपलं बेसन चांगलं मस्त भाजलेलं आहे. त्यामुळे एकदम छान मस्त आरामात करत बसायचं. खास वेळ काढून ते बेसनाचे लाडू करायचे, घाई गडबडीत नाही करायचे. हे पहा आपलं बेसन आता भाजत आलेलं आहे मस्त.
चांगलं असं भाजत राहायचं, सारखं त्याला फिरवतच राहायचं. हळूहळू त्याचा कलर तुम्हाला चेंज झालेला दिसेल बघा. अजून भाजायचं, जेवढं चांगलं भाजेल ना, बारीक याच्यावर तुम्हाला पटकन फास्ट करून भाजून घेतलं मग त्याची टेस्ट पण बरी नाही लागणार आणि कलर पण नाही चांगला येणार. तर तुम्ही पाहू शकता आपलं बेसन किती छान भाजून झालेलं आहे, खमंग बारीक याच्यावर बघा असा मस्त आता गोळा व्हायला लागलाय त्याचा. अशा स्टेपला येईपर्यंत तो भाजत राहायचा पूर्ण. कलर पण किती छान बघा आलाय मस्त. हे बघा आता गॅस बंद करायचा. कलर पण खूप छान आलेला आहे आपल्या बेसनाला. म्हणजे बेसनाचे लाडू एकदम मस्त झालेले. आता आपण परातीत काढून घेऊया हे. आता आपण परातीत काढून घेऊ आणि जरा थोडा वेळ थंड करत ठेवू. थोडा वेळ थंड करत ठेवू आपण, एकदम पण नाही थंड करायचा, थोडंसं साधारण असं गरम थोडंसं असेल ना तेव्हा आपण पिठी साखर घालून घेऊ याच्यात. जरा थोडं एकदम खूप गरम आहे ना, एकदम गरम गरम याच्यात नाही टाकायची पिठी साखर, थोडं थंड होऊन दे. हे पहा आता आपलं कोमटसारखं झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊ. आता आपण पिठी साखर टाकून घेऊ, थोडी थोडी करून टाकायची. आता सगळं मस्त मिक्स करून घेऊया. आता असं मस्त हाताने असं मिक्स करून घेऊ. हे बघा, हे पहा अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आता आपण याचे लाडू वळू. हां, एकदम मोठे पण नाही करत आणि लहानपणी आपल्या लिंबापेक्षा थोडे मोठी साईज घ्यायची. थांबा आता मी दाखवते तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे. आता बदामाचा काप लावू आपण याला. अजून दुसरा करून दाखवते. हे बघा किती मस्त आपले लाडू झालेले आहेत, बसले पण नाही, कलर पण खूप छान आलेला आहे. आता असे मी आता लाडू करून घेते. अशा प्रकारे आपले बेसनाचे लाडू तयार आहेत.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.